Hi guys, welcome back to my channel JiMit one two one seven. आज मी बनवणार आहे एग आप्पा. तुम्ही बोलतील एक आप्पा? एक नाही, एग अंडाचा आप्पा. तुम्ही नॉर्मली व्हेज आप्पे खाल्ले असतील, पण आज मी तुम्हाला नॉनव्हेज आप्पे बनवायला शिकवणार आहे. खूप इझी रेसिपी आहे. चला बघूया चला बघूया इंग्रेडियंट्स काय लागतात या. चला तर बघूया इंग्रेडियंट्स. अंड, bread, cornflour, ginger garlic paste, chilli flakes, हळद, मीठ, धनिया पावडर, कांदा, ब्रेड क्रम्ब आणि पाणी. पाणी कशाला ते मी तुम्हाला आता सांगते. पहिला एक प्लेट घ्या, त्यात दोन ब्रेड्स ठेवा, ब्रेडच्या कापी. त्यात अर्धा पेला पाणी टाका. ब्रेड पूर्ण भिजला पाहिजे. ब्रेडला नरम होण्यासाठी तुम्ही अजून थोडासा पाणी टाका, म्हणजे तो एकदम नर नरम झाला पाहिजे. आता हा ब्रेड नरम झाला आहे. आता याला या तुम्हाला याचं सगळ्या पाणी बाहेर काढायचं आहे. असं दाबून त्याच्या दोन्ही साईडचा पाणी काढायचं एकदम. आता हा ब्रेड तुम्ही एक वाटी घ्या आणि त्यात हा ब्रेड टाका. आता ब्रेड तुम्ही यात टाकला. आता तुम्हाला बॉईल केलेली एग यात खिसायचं या खिसणीने. आता बघा मी अंड खिसताना कसं वाटते, असं वाटते की मी चीजच टाकते. अंडा अगर चांगल्या प्रकारे बॉईल केलं असेल तर ते असं मस्त खिसलं जाईल. आता हे अंड खिसलं आहे. आता यात आपल्याला हे इंग्रेडियंट्स एक एक करून टाकायचे आहेत. पहिला कांदा, कांदा टाकला का चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि धनिया पावडर. धनिया पावडर नसेल तरी चालेल, याच्याने चव बरं येतो म्हणून मी टाकते. आता मी हे सगळं मिक्स करून टाकते. कॉर्न हे आहे कॉर्नफ्लॉवर, तर हे पण आता आपल्या हे पण आता आपल्याला गरजेनुसार टाकायचं आहे.
आपण मिक्स चला आता आपण याला मिक्स करूया. एकदम मस्त मिक्स करायचं, म्हणजे सगळं मिक्स झालं पाहिजे, सगळे इन्ग्रेडियंट. आता हे मिक्स झालं आहे. आता मी या डवला या प्लेट एका प्लेटमध्ये काढणार आहे. आता आपलं बॅटर रेडी झाला आहे आप्पे करायला, नॉनव्हेज आप्पे. अगर तुम्ही याला डीप फ्राय पण करू शकता, त्याचं गोळ गोळा करून त्याला त्याच्यावर ब्रेड क्रम्ब टाकून तुम्ही तेलात त्याला फ्राय पण करू शकता. पण मी आप्पे बनवते, सो नो ब्रेड क्रम्स. मी फक्त याचे गोळे करून ते आप्याच्या भांड्यात टाक ठेवणार आहे आणि गरम करणार आहे. आप्याच्या भांड्यात करण्याचा एकच फायदा की यात कमी तेल लागते आणि तुम्ही अगर फ्राय केलं तर त्यात जास्त तेल लागते. म्हणून चला तर बघूया कसं होतं माझा मेनू. आता आपण आप्याचं भांडं घेतलं आहे, गॅस पण सुरू केला आहे आणि ही प्रोसेस तुम गॅस मीडियम फ्लोवर ठेवायचं आहे तुम्हाला. आणि हे सगळं करायला तुम्हाला तुमच्या पॅरेंटची हेल्प घ्यावी लागेल. आणि मग आता या सगळ्यात हळू यात थोडे थोडंसं तेल टाकायचं आहे सगळ्यात. आणि हे सगळं करताना तुम्हाला तुमच्या पॅरेंटची हेल्प घ्यायचं आहे. आता आता मी या सगळ्यात तेल घातलं आहे. आता आपल्याला हा बॅटर जो आहे याला गोळे करून यात टाकायचा आहे. यात पूर्ण ॲडजस्ट करायचं आहे. हे मम्मा आहे म्हणून हाताने घालते, मी नाही हाताने घालू शकत, मी स्पून यूज करणार. माझ्याकडे थोडा कमी बॅटर होता म्हणून तो एक राहिला आहे. आता या सगळ्यात आपण तो बॅटर टाकला आहे. आता याला अर्धा मिनटं गरम व्हायला शिजायला ठेवायचा आहे. याला असंच नाही ठेवायचं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मग ते अर्धा मिनटासाठी ठेवायचं आहे. अर्धा ते एक मिनटं झालं आहे. आता मम्मा बघते की ते प ही साईड शिजली शिजली आहे का, आणि आता मम्मा ते टर्न करते आणि दुसऱ्या साईडला ते ठेवते. तुम्हाला आप्याची प्रोसेस माहिती असेल तसंच हे आहे.
मम्मानी आता या सगळ्यांना टर्न केलं आहे. आता परत आपल्याला अर्धा ते एक मिनटं हे शिजवायला ठेवायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडनं पण चांगल्या प्रकारे शिजेल.
Excited.
चला तर बघूया. हे एक मिनटं झालं आहे. I am so excited की कसं झालं असेल menu. Wow, yummy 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 आप्पे, यम्मी यम्मी नॉनव्हेज आप्पे, एग आप्पे. येस, आता या प्लेटमध्ये आम्ही यम्मी यम्मी आप्पे काढतोय. मग आपण टेस्ट, मी तुम्हाला टेस्ट बघून सांगते तर टेस्ट कसं आहे. आम्ही ही रेसिपी यूट्यूबवर बघितलेली, पण मम्मांनी याला थोडंसं मॉडिफाय केलं आहे आणि आम्ही ही तुम्हाला मेन मेन्यू सांगतोय. ही यार आम्ही यूट्यूबवर रेसिपी बघितलेली याची, त्यात त्याने डीप फ्राय केलं आहे. मग मम्मा बोलली डीप फ्राय नाही करायचं आहे, म्हणून आम्ही आप आप्पे केले याचे. सॉसच्या बरोबर हे अजून टेस्टी लागेल. चला तर बघूया गरम गरम कसे यम्मी लागतात हे. गरम आहेत खूप. मधून हात तोडलाय मी, खूप गरम आहे म्हणून माझ्या हातातून सटकला तो. खाऊन बघूया कसं असतो याचा टेस्ट कसा लागतो विथ सॉस. गरम आहे पण मस्त आहे एकदम. You must try. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.